City News, वसा जनसेवेचा.
देशाचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शासन विविध योजना राबवत ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गणवेश सुद्धा दिले जातात. मात्र यंदा ऑक्टोबर सुरू झालेला असला तरी देखील गणवेश विद्यार्थ्यांना वाटप झालेले नाही. यावर्षीची गणवेश हे पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना देणार आहात का, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी प्रशासनाला विचारला आहे. जिल्हा परिषदेच्या शालेय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनापूर्वीच गणवेश वाटप करण्यात येतो, परंतु यावर्षी अजूनही जिल्हा परिषद शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलेला नाही. प्रशासनाने याची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिला आहे. तीस सप्टेंबर रोजी जालिंदर बुधवत यांनी शिवसेना पदाधिकारी यांच्या समवेत बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे ही मागणी केली. निवेदन देतेवेळी तालुका प्रमुख लखन गाडेकर, किसान सेवा तालुका प्रमुख अशोक गव्हाणे, युवासेना तालुका प्रमुख संजय शिंदे, युवासेना शहर प्रमुख सचिन परांडे, एकनाथ कोरडे, मोहम्मद सोफियान, अनिकेत गवळी, राहुल जाधव, अनिल राणा, किशोर कांडजे, सागर हिवाळे, यासिन तान्हा, विकास निर्मळे, शेख फिरोज यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.